जय भीम, जय शिवराय मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित केली आहे. या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वर्षातील महिलांना सरकार दरमहा एक हजार पाचशे रुपये देणार आहे. महाराष्ट्रातील महिला आणि मुलींना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे. पण या योजनेचा लाभ कसा घेता येणार, कोणाला घेता येणार, या योजनेचे फायदे काय, त्याचे तोटे काय, पात्रता काय, काय अटीतटी आहेत, या सर्व बाबींची ए टू झेड माहिती आपण घेणार आहोत. तुम्ही जर या योजनेचा फॉर्म भरणार असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून आय बटनवरती क्लिक करा आणि जी प्लेलिस्ट येईल त्या प्लेलिस्टला सेव्ह करून ठेवा. त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला या योजनेची संपूर्ण माहिती भेटून जाईल. सुरुवातीला आपण पाहूया योजनेच्या लाभार्थीची पात्रता काय आहे. लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे महत्त्वाचे आहे. राज्यातील विवाहित, घटस्फोटित, परित्यक्त्या परित्यक्त्या आणि निराधार महिला. कमीत कमी एकवीस वर्षाची अट आहे आणि जास्तीत जास्त साठ वर्ष. यानंतर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे. या योजनेच्या लाभासाठी खालील कागदपत्रे असणे आवश्यक आहे. म्हणजेच योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागेल. त्यासाठी लागेल तुम्हाला आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असलेल्याचे प्रमाणपत्र किंवा या ठिकाणी तुम्ही जन्माचा दाखला सुद्धा जोडू शकता. यानंतर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला, म्हणजेच अडीच लाखांचा जो उत्पन्न आहे त्या उत्पन्नाचा दाखला लागेल. त्यानंतर बँक खात्याचे पासबुक, त्या पासबुकची पहिली झेरॉक्स लागेल तुम्हाला. त्यानंतर पासपोर्ट आकारचा एक फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करणारे एक हमीपत्र लागेल. यानंतर पाहूयात आपण अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला संपूर्ण विनामूल्य प्रक्रिया आहे. त्यामुळे तुम्हाला योजनेचे अर्ज पोर्टल किंवा तुम्हाला मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू कार्यालयाद्वारे तुम्ही हे ऑनलाईन अर्ज करू शकता. यासाठी पुढील प्रक्रिया तुम्हाला करावी लागणार आहे. त्यामध्ये तुम्हाला आहे पात्र महिलेस या योजनेचा ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्यांच्यासाठी संपूर्ण माहिती पुढे आहे. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नाही त्यांच्यासाठी काही माहिती आहे. अर्ज भरण्यासाठी तुम्हाला अंगणवाडी केंद्रामध्ये किंवा किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय म्हणजेच नागरिक, ग्रामीण किंवा आदिवासी किंवा ग्रामपंचायत, वार्ड, सेतू यामध्ये तुम्हाला सुविधा उपलब्ध असतील. नंतर वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय म्हणजेच नागरिक, ग्रामीण, आदिवासी सेतू कार्यालय याच्यामध्ये तुम्हाला नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जाची तुम्हाला एक पोच पावती दिली जाईल. यामध्ये महत्त्वाचा पॉईंट असा आहे की अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी म्हणजे जे मी सांगितलेले आता कार्यालय आहे त्या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहणे आवश्यक आहे, जेणेकरून तुमचा थेट फोटो काढता येईल, म्हणजेच तुमची इथे ई केवायसी करता येईल. यासाठी तुम्हाला तिथे उपलब्ध असणे आवश्यक आहे. यानंतर आपण थोड्या तारखा पाहूयात ज्या तारखा तुम्हाला महत्त्वाच्या आहेत. एक जुलै दोन हजार पर्यंत अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात होईल. यानंतर अर्ज प्राप्त करण्याचे शेवटची तारीख आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस. तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक आहे सोळा जुलै दोन हजार चोवीस. तात्पुरत्या यादीवरील तक्रार किंवा हमीपत्र हे प्राप्त करण्याची कालावधी आहे एकवीस जुलै ते तीस जुलै. नंतर अंतिम यादी प्रकाशन दिनांक आहे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस. लाभार्थ्याची बँकेमध्ये ई के वाय सी असणे गरजेचं आहे, त्यासाठी तारीख आहे दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. लाभार्थी निधी हस्तांतर करण त्यासाठी तारीख आहे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस. त्यानंतरच्या महिन्यामध्ये देय दिनांक प्रत्येक महिन्याला तुम्हाला पंधरा तारखेपर्यंत असणार आहे. आता पाहूया आपण या योजनेचा लाभ कोण घेऊ शकत नाही, म्हणजे कोण अपात्र असेल, या योजनेचा लाभ कोणाला मिळणार नाही हेही सरकारने स्पष्टपणे नमूद केलं आहे. म्हणजेच ज्यांच्या कुटुंबामध्ये एकत्रितरित्या म्हणजे तुमच्या रेशन कार्ड असेल त्याच्यामध्ये फुटलेलं नसेल ना रेशन कार्ड, त्यामध्ये तुम्हाला ज्याचे ज्याचे नाव आहेत त्या सर्वांचे म्हणजे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटत नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता म्हणजे टॅक्स पेयर असेल तर त्यांनाही या योजनेचा फायदा भेटणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी किंवा कंत्राटी प्रकारच्या कर्मचारी असतील तर ते सरकारी विभाग असो, उपक्रम असो, मंडळ असो, भारत सरकार किंवा महाराष्ट्र सरकार असो यांच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत असतील, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेल्या तथा येथे लक्षात ठेवा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाही. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे एक हजार पाचशे रुपयांपेक्षा जास्त लाभ घेतलेला नसावा. म्हणजे ही योजना कोणतीही योजना असो, जी महाराष्ट्र सरकारची असो किंवा भारत सरकारची असो, त्यामध्ये तुम्हाला दीड हजारपेक्षा जास्त रुपयांचा लाभ तुम्ही घेतला नसावा. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार असतील त्या कुटुंबातील महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार यांच्या बोर्ड कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक असतील किंवा सदस्य असतील यांच्या कुटुंबातील सदस्यांना सुद्धा यामध्ये तुम्हाला लाभ भेटणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल तर त्या कुटुंबातील महिला सदस्यांना या योजनेचा फॉर्म भरता येणार नाही किंवा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने आहेत त्यामध्ये ट्रक वगळून इथं ट्रकवाल्यांना चान्स आहे, त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत त्यांना सुद्धा इथे लाभ भेटणार नाही. सदर योजनेची पात्रता व अपात्रता निकषांमध्ये सुधारणा करण्याची आवश्यक असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज कसा करायचा पाहण्यासाठी क्लिक करा या व्हिडिओवरती आणि ही प्लेलिस्ट सेव्ह करून सर्व व्हिडिओ पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही अडचणी येणार नाही. भेटूया या व्हिडिओमध्ये.